साक्री विधानसभा क्षेत्राच्या सेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीच्या उमेदवार सौ मंजुळा गावित यांच्या प्रचारासाठी खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांची साक्री शहरात सुभाष चौक येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विरोधकांवर टीका करत खा. श्री शिंदे यांनी महायुतीच्या उमेदवार केवळ आमदार नव्हे तर सौ गावित यांच्या मंत्रिपदासाठी देखील आम्ही आग्रही राहणार असल्याचे प्रमुख वक्ते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. साक्री सारख्या आदिवासी क्षेत्रातील विकासाची गती ही निश्चित विरोधकांना धडकी भरवणारी आहे. मुख्यमंत्री काम करतात, त्यांच्याबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची खंबीर साथ लाभते आहे. महिलांबद्दलचा विचार जर कोणी केला तो महायुती सरकारने केला, कारण तुम्ही सक्षम तर पूर्ण कुटुंब सक्षम करण्याची ताकद असते. एक साधारण रिक्षाचालक ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, सामान्य कुटुंबाला काय लागतं, कशा प्रकारे त्यांचे जगणं असतं ते मला वाटतं मुख्यमंत्रीपेक्षा कुणाला कळत नाही. यावेळी शिक्षक आमदार किशोर दराडे, माजी मंत्री दादाजी भुसे, माजी खासदार डॉ सुभाष भामरे, संघ पंकज मराठे, सुरेश सोनवणे आदींसह उमेदवार सौ मंजुळा गावित यांनी मतदारांना केलेल्या विकास कामाच्या जोरावर विजयी करण्याचे आवाहन केले. याप्रसंगी व्यासपीठावर सांसद रत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा शिवसेना नेते दादाजी भुसे, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, खासदार भूपेंद्र पटेल, आमदार राजेंद्र राठोड, शिवसेना संपर्क प्रमुख विजय करंजकर, शिक्षक आमदार किशोर दराडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सुरेश सोनवणे, शिवसेना जिल्हा प्रमुख धुळे ग्रामीण सतीश महाले, शिवसेना जिल्हा प्रमुख धुळे संजय गुजराती, महानगर प्रमुख मनोज मोरे, जिल्हा प्रमुख शिवसेना डॉक्टर तुळशीराम गावित, शिवसेना जिल्हा उपसंपर्क प्रमुख विशाल देसले, तालुका प्रमुख पंकज मराठे, अरविंद भोसले, नगरसेवक राहुल भोसले, उपनगराध्यक्ष बापूसाहेब गीते, लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणे, कमलाकर मोहिते, राजेश बागुल, अमोल सोनवणे, रोहिदास सोनवणे आदीसह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी परत या चौकात, या चौकात सत्तार साहेब यांच्या उपस्थितीत एक शब्द वापरला होता आणि आजही तो शब्द मी परत वापरतोय. पंकज मराठे फक्त आणि फक्त या धनुष्यबाणाला मॅनेज आहे आणि या भगव्याला मॅनेज आहे. मी साक्री शहरामध्ये निश्चित सांगतो, आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून नेहमीच
ए ए भाऊ, सारखे जा इकडे जा, आम बातम्यावर लिहिलं होतं. इकडे ना तो मागे होय ना.
कामाची गंगा आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या माध्यमातून आपण केलेली आहे, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने.
ए भाऊ, ए.
मी थोडक्यात मान्यवरांना आणि इथं असलेल्या साक्री शहराचा आणि साक्री शहराच्या परिसरात असणाऱ्या सर्व जनतेला वार्ड 1 ते 17 मध्ये आमदार मंजुळाताई गावितांनी दिलेल्या कामाची थोडक्यात उल्लेख करणार आहे. वार्ड क्रमांक 1, या वार्डामध्ये ताई आपल्याला सांगायला लागल, तुम्ही आपली बदनामी केली जाते की साक्री शहरामध्ये ताईंनी कामं नाही दिले. साक्री शहरात काय दिलं हे पंकज मराठे आणि इथं असणाऱ्या नगरसेवकांना 100% माहिती आहे, म्हणून आज जनतेला सांगणं गरजेचं आहे. वार्ड क्रमांक 1 2 कोटी 95 लक्ष म्हणजे 2 कोटी 95 लाखाचं काम आमदार मंजुळाताई गावितांनी दिलेलं आहे. वार्ड क्रमांक 2 25 लाख, वार्ड क्रमांक 3 45 लाख, वार्ड क्रमांक 4 1 कोटी 25 लाख, वार्ड क्रमांक 5 25 लाख, वार्ड क्रमांक 6 65 लाख, वार्ड क्रमांक 7 90 लाख, वार्ड क्रमांक 8 55 लाख, वार्ड क्रमांक 9 90 लाख, वार्ड क्रमांक 10 2 कोटी 65 लक्ष, वार्ड क्रमांक 11 75 लाख, वार्ड क्रमांक 12 25 लक्ष, वार्ड क्रमांक 13 2 कोटी, वार्ड क्रमांक 14 75 लाख, वार्ड क्रमांक 16 80 लक्ष. वार्ड क्रमांक 16 जे कोणी असतील त्यांनी नीट लक्षात द्या. वार्ड क्रमांक 16 कसलीही जातीपातीचा धर्म न करता ताईंनी 80 लाखाचं काम वार्ड क्रमांक 16 ला दिलेलं आहे. आणि वार्ड क्रमांक 17 25 लाख एवढा भरघोस निधी ताईंनी आणि डॉक्टर साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून गेल्या या नगरपंचायतला दिले. त्याबरोबर नगरपंचायतच्या बिल्डिंगला 5 कोटी साक्रीच्या विद्यार्थ्याने चांगलं शिकायला पाहिजे, चांगला अभ्यास करायला पाहिजे, अशा याच्यासाठी 1 कोटी 90 लक्ष हे वाचनालयाला दिलंय. मग मी जनतेलाच एक विचारतो, आमदार ताईंची बदनामी केली जाते की ताईने काम नाही दिलं, तुम्हाला हा लेखाजोखा दिला आहे. तर माझे पत्रकार बांधव आहे, पत्रकार बांधवांनी पण नीट नोंद करायची. मी सांगितलेली अमाऊंट ही कमी असेल तर मी माझ्या पदाचा राजीनामा देऊन देईल, एवढं मी तुम्हाला 100% सांगतो.
साक्री तालुका हा पुरोगामी तालुका म्हणून ओळखला जातो.
अहो रुमालवाला बी काय मजा.
या तालुक्यात सत्यशोधक समाजाचा वारसा आहे आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने एवढंच मी आपल्याला आवाहन करतो, ही निवडणूक साक्री तालुक्याची दशा दिशा ठरवणारी आहे.
काय रे?
ही निवडणूक केवळ साक्री तालुक्यापुरती सीमित नाही आहे. ही निवडणूक महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणारी आहे. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि म्हणून आपल्याला महायुतीचे आपले नेते, लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे लाडके नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब, या तिन्ही नेत्यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला एक अतिशय चांगला निर्णय घेऊन मंजुळाताईंना प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. गेल्या 2.5 वर्षापासून महायुतीच्या माध्यमातून या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सातत्याने प्रयत्न झाले आणि केंद्र सरकारमध्ये मोदी साहेब अतिशय गरिबीत त्यांनी दिवस काढलेले आहेत आणि गेल्या 10 वर्षापासनं.
आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही तुमच्या विकासाची स्वप्न आहे, साक्री तालुक्याचा नदीजोड प्रकल्प राबवला गेला पाहिजे, दीनदयाल सुतगिरणी सुरू झाली पाहिजे आणि panzara kan सहकारी साखर कारखाना सुरू झाला पाहिजे. आपण काळजी करू नका, तुमचा भाऊ या नात्याने आम्ही सर्व लोकप्रतिनिधी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी आम्ही विनंती करू आणि हे सर्व प्रकल्प राबवले गेले पाहिजे. त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे आम्ही तुमच्या सोबत राहू, हे मी अतिशय नम्रतेने आज या ठिकाणी सांगू इच्छितो. या महायुतीच्या सरकारने अनेक चांगले निर्णय केले, अनेक चांगल्या योजना त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी केलेलं आपण त्या ठिकाणी पाहिलेलं असेल. अनेक चांगल्या योजनांचा मंदिराचा जर कळस म्हटला तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेने त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या 2 कोटी 40 लाख बहिणींचा आनंद त्या ठिकाणी द्विगुणित करण्याचं पवित्र काम या योजनेच्या माध्यमातून संपन्न झालेलं आहे. सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय या ठिकाणी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून संपन्न होणार आहे. आणि म्हणून माझी आपल्याला एकच कळकळीची विनंती आहे, पाठीमागच्या काळामध्ये आदरणीय मंजुळाताई गावित साहेबांनी एक महिला भगिनी असताना सुद्धा या साक्री तालुक्याला माननीय गावित ताईंच्या माध्यमातून मंत्रिपदाची संधी मिळाली पाहिजे. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी धनुष्यबाण घेऊन या ठिकाणी आपला महायुतीच्या अधिकृत उमेदवार मंजुळाताई गावित यांच्या विजयाची निशाणी या ठिकाणी आपला हा धनुष्यबाण.
साक्री विधानसभेतील आपल्या उमेदवार मंजुळाताई गावित यांच्या प्रचारासाठी आपण सगळे लोक इकडे उपस्थित झालो. त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की मोठ्या संख्येमध्ये आणि उत्साहामध्ये आपण सगळे लोक इथे उपस्थित झाला. मंजुळाताई गावित यांच्या माध्यमाने या साक्री विधानसभेमध्ये मोठ्या संख्येमध्ये गेल्या 2.25 वर्षामध्ये विकासाची नवी गंगा जी आहे ती या साक्री विधानसभेमध्ये आणण्यामध्ये यशस्वी झाली. मोठ्या प्रमाणामध्ये कामं जी आहेत या मतदारसंघामध्ये झाली आणि त्याचबरोबर एक हॉस्पिटल देखील आता आपण त्याचं काम देखील उपजिल्हा रुग्णालयाचं काम सुरू आहे. मला वाटतं 2.5 वर्ष अगोदरचं सरकार आणि त्याच्यानंतरचं 2.25 वर्षाचं सरकार, भुसे साहेब आपण जवळून पाहिलं की कशा प्रकारची कामं जी आहेत त्या 2.5 वर्षांमध्ये झाली आणि कशा प्रकारची कामं 2.25 वर्षांमध्ये झाली. 2.5 वर्षांमध्ये कोविडच्या नावाखाली सगळं काही बंद करून ठेवण्याचं काम त्या सरकारने केलं, महाविकास आघाडीच्या सरकारने केलं. स्वतः बंद, महाराष्ट्र पण बंद आणि सगळ्या योजना देखील बंद, विकास कामं देखील बंद. पण जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, भुसे साहेब पण होते आणि मंजुळाताई गावित पण होते, तेव्हा शिंदे साहेबांनी तो निर्णय घेतला. हे दोघं देखील शिंदे साहेबांबरोबर पूर्ण ताकदीने उभे राहिले, म्हणून शिंदे साहेब मुख्यमंत्री या महाराष्ट्र राज्याचे झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर मुख्यमंत्री मोदयांनी कशा प्रकारे कामं केली पाहिजे, मला वाटतं याचं उदाहरण जे आहे हे शिंदे साहेबांनी घालून दिलं. गेले 2.25 वर्ष पायाला भिंगरी लावून दिवस रात्र जे आहे मुख्यमंत्री महोदय काम करतात, त्यांच्याबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर अजितदादा, एवढ्या योजना आणल्या, एवढ्या विकास कामं केली, मला वाटत नाही की याच्या अगोदर कधी एवढे निर्णय घेतले होते. शेतकरी बांधव देखील मोठ्या संख्येमध्ये बसलेले आहेत तिथे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजना जी 6,000 रुपये शेतकऱ्यांना मिळत होते केंद्राकडून, महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की त्याच्यामध्ये 6,000 रुपये अजून टाकले आणि 12,000 रुपये जे देण्याचं काम केलं. आता आपलं नवीन वचननामा आलं, त्याच्यामध्ये आपण त्या शेतकऱ्यांना 15,000 रुपये देणार आहे, 15,000. त्याचबरोबर महिला भगिनी देखील मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आहे. महिलांचा विचार कधी कुठल्या सरकारने केला होता का? कधी तुम्हाला सक्षम करण्याचा कोणी केला होता का? कधी विचारच केला नव्हता. पुरुष 50% आणि महिला देखील 50% आहे, पण या महिलांबद्दलचा विचार जर कोणी केला तो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केला. तुम्हाला जो आहे तुम्हाला सक्षम करण्याचं काम, कारण की एका महिलेला सक्षम केलं तर पूर्ण कुटुंब सक्षम करण्याची ताकद जी आहे या महिलेमध्ये असते. म्हणून तुम्हाला सक्षम करण्याचं, तुमच्या पायावरती उभं राहण्याचं ताकद देण्याची काम जे आहे आपल्या सरकारने केलं. काही लोक म्हणाले 1500 रुपयामध्ये काय होणार? काही लोक म्हणतात की योजना जी आहे ही योजना आम्ही आता जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा पहिलं काम आम्ही करू, ती योजना बंद करून टाकू. अरे तुम्ही सगळ्या गोष्टी बंदच केल्या. नवीन सरकार जेव्हा येतं तेव्हा लोक लोकांना सांगतात, मतदारांना सांगतात अमुक अमुक कामं जी आहेत ती आम्ही सुरू करू. हे लोकांचं उलट आहे, सगळं बंद करण्यामध्ये जे आहे, यांना जास्त आवड आहे, जास्त आनंद जो आहे तो सगळ्या गोष्टी बंद करण्यामध्ये वाटतो. आम्ही बंद करू. 1500 रुपयामध्ये कोणाचा संसार चालतो? मला त्यांना सांगायचं आहे, जे फक्त माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्या पुरतं मर्यादित राहिले, ज्या दुसऱ्याच्या कुटुंबामध्ये काय चालतं ते त्यांना कधीच कळणार नाही. या इकडे माता भगिनींना जर विचारलं की बाबा 1500 रुपयामध्ये काय होईल, 1500 रुपयामध्ये ती बहीण सांगेल की माझ्या मुलाचं शिक्षण जे आहे 1500 रुपयामध्ये मी करू शकते, माझ्या घरातला राशन संपलं की ते 1500 रुपयामध्ये मी आणू शकते, माझ्या घरामध्ये कोण आजारी झालं की तिला चांगल्या हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये घेऊन जाऊ आम्ही शकतो, आणि त्याचबरोबर मला छोटा मोठा उद्योगधंदा करायचा असेल तर दुसऱ्या पुढे हात पसरवायची गरज लागणार नाही. माझ्या भावाने जे आहे मला 1500 रुपयाने आता 7500 रुपये दिलेले देखून, पण त्या लोकांना कसं कळणार? कारण की सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन आल्यानंतर 1500 रुपये काय आहेत? पण आता 1500 रुपये आपण देतोय. हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार जे आहे हे 23 तारखेला येणारच आहे. आणि जेव्हा हे सरकार येईल, सर्वात अगोदर आपण ज्या या बहिणींच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये वाढवून जे आहे 2100 रुपये करण्याचा निर्धार आपण घेतलेला आहे. 2100 रुपये, 26,000 रुपये वर्षाला आपल्याला मिळणार आहे. मला वाटतं प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम सरकारच्या माध्यमाने होत. शेतकऱ्यांना देखील पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय देखील, वचन देखील आपल्या महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे. याच्या अगोदर कधी झालं नव्हतं. आम्ही सगळे NDRF चे निकष जे आहे ते बाजूला ठेवले जेव्हा सरकारमध्ये आलो भुसे साहेब, आणि ते NDRF चे नियम बाजूला करून 12,500 कोटी रुपये जे आहे हे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये देणारं देखील हे पहिलं सरकार आहे. त्याचबरोबर आशा वर्कर्स असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्यांचं देखील मानधन वाढवण्याचं काम आपण केलं. आणि आता पुन्हा त्यांना आपण एक वचन दिलंय की सरकार आल्यानंतर पुन्हा त्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचं काम हे महायुतीचं सरकार करेल. आज मी सगळीकडे फिरतोय, महाराष्ट्रभर फिरतोय. आता सकाळी सांगोल्याला होतो, आता अक्कलकुव्याला, आता साक्री आणि इथून मग मुंबई. म्हणून मी लगेच उठलो आणि बोलायला म्हणाय तर फ्लाईट चॉपर उडणार नाही, मी पोहोचणार तिकडच्या दोन सभा राहून जातील. तर सगळीकडे फिरत असताना लोकांमध्ये एक उत्साह आहे, एक विश्वास आहे आपल्या सरकारला घेऊन, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना घेऊन, की हा माणूस जो आहे दिवसाचे 18-18, 20-20 तास आमच्यासाठी काम करतो, आमच्यासाठी निर्णय घेतो. का घेतो? कारण की ते देखील तुमच्यामधून आलेलं एक व्यक्तिमत्व आहे. एक साधारण रिक्षा चालक ते एक महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री. सामान्य कुटुंबाला काय लागतं, कशा प्रकारे त्यांचं जगणं असतं, हे मला वाटतं मुख्यमंत्री मोदयांपेक्षा अजून कोण जाणतं चांगलं. एक सामान्य कुटुंबातून आलेलं व्यक्तिमत्व जे आहे, जेव्हा या सर्वोच्च पदावरती पोहोचतं तेव्हा सामान्यांचं जाण असणारं हे नेतृत्व आपलं आहे. आपण असंच म्हणत नाही की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, खरंच सर्वसामान्यांचं सरकार आहे. म्हणून प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम जे आहे ते आमच्या सरकारने घेतलं. प्रत्येक समाजाला महामंडळ देखील देण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि मला वाटतं मंजुळाताई, आपण 5 वर्ष आमदार होता, पण अगोदरच्या 2.5 वर्षामध्ये, 2.5 वर्षांमध्ये त्यांना काय मिळालं नाही ते तर दूरची बात आहे. किती वेळा ते वर्षावरती गेले असतील त्यांनी मला सांगावं. आणि 2.25 वर्षांमध्ये मंजुळाताई शिंदे साहेबांना भेटायला किती वेळा तुम्हाला कुठल्या अपॉइंटमेंटची गरज लागते, तुम्हाला कशाची गरज लागते? वर्षा जे आहे सगळ्यांसाठी ओपन करून टाकले, उघडा करून टाकलेले आहे, कारण की लोकांची वास्तू आहे ही, काय कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही. आणि सर्वसामान्यचे मुख्यमंत्री रात्री 3-3, 4-4 वाजेपर्यंत काम करतात. हे असं व्यक्तिमत्व जे आहे ते आपल्याला कधी मिळणार नाही, असं मुख्यमंत्री आपल्याला कधी मिळणार. म्हणून आपल्याला पुन्हा मुख्यमंत्र्यांचे हात जर बळकट करायचे असतील तर आपल्याला मंजुळाताईंना पुन्हा मोठ्या मताधिक्याने जे आहे निवडून आणावं लागेल. मी आपल्याला हेच सांगायला आलो.
आज जे आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बोलायचे की माझ्या पक्षाचं कधी काँग्रेसीकरण होत असेल तर मी माझा पक्ष बंद करून टाकेल. आज त्यांचे सुपुत्र जे आहे त्या काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले. आणि कोण आहे? सावरकरांबद्दल रोज अपशब्द वापरणारे हे लोक, सावरकरांना शिव्या देणारे हे लोक, हिंदुत्व जे आहे हिंदुत्वाला काळीमा पुसणारे हे लोक. बाळासाहेबांचे विचार विसरले, हिंदुत्वाचे विचार विसरले. आज यांच्यामध्ये ताकद राहिली नाही. जेव्हा सावरकरांबद्दल एक शब्द जो आहे तो काढतात, सावरकरांबद्दल जेव्हा बोलतात तेव्हा एक चकार शब्द जो आहे तो यांच्या तोंडातून निघत नाही, कारण की हे घाबरतात. आज अशी परिस्थिती झाली आहे की सगळे विचार जे आहे ते विसरून झाले. आता आयडिओलॉजी काय राहिलेली नाही. तर आता आपण काय करायचं? पूर्णपणे डिपेंडंट जे आहे काँग्रेसच्या वोट बँकवरती राहिले. लोकसभेमध्ये आपण पाहिलं की काही जागा ज्या निवडून आल्या त्या फक्त आणि फक्त काँग्रेसच्या वोट बँकमुळे जे आहे ते त्यांच्या जागा निवडून आल्या. मुंबईमध्ये देखील फक्त आणि फक्त काँग्रेसच्या वोट बँकमुळे या उबाठाच्या जागा काही प्रमाणामध्ये निवडून आल्या. मग आता त्यांना आम्ही सोडू शकत नाही. पण आज ज्या काँग्रेसने शिवाजी महाराजांचा अपमान केला, ज्या काँग्रेसने सावरकरांचा अपमान केला आणि ज्या काँग्रेसने ज्या हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा मताचा अधिकार देखील काढून घेतला होता, आज त्यांच्याच बरोबर जाऊन बसले फक्त आणि फक्त सत्तेसाठी. आणि 2019 मध्ये देखील हे युती तोडायचं पाप देखील त्या फक्त आणि फक्त खुर्चीसाठी केलं. पण मी आता तुम्हाला सांगू इच्छितो, लोक जे आहेत आता समजदार आहेत. लोकांनी जे आता ठरवलंय, लोकांनी आता ठरवलंय की आता कुठल्याच भूलतापांना जे आहे ते बळी पडायचं नाही. तसं लोकसभेमध्ये संविधान खतरे में है, संविधान खतरे में आरक्षण काढलं जाईल, याच्यामुळे लोकांनी काही प्रमाणामध्ये जे आहे हे मतदान केलं. पण आता या 2.25 वर्षांमध्ये सरकारच्या माध्यमाने जी कामं झालेली आहेत ती कामं लोकांना दिसू लागलेली आहेत. लाडकी बहीण योजना ही 2.5 कोटी महिलांपर्यंत गेली, 2.5 कोटी. मला वाटतं आपली एक बहीण जी आहे ती आता निवडणुकीसाठी उभी आहे. मला या मतदारसंघातील सगळ्या लाडक्या बहिणींना आवाहन करायचं आहे की आपण जर ठरवलं एकत्र मतदान करण्याचं तर मला वाटतं मंजुळाताई गावित जे आहे ह्या मोठ्या मोठ्या मताधिक्याने जे आहे या मतदारसंघातून निवडून येतील. कारण की त्यांनी देखील खूप प्रयत्न केले की प्रत्येक लाडकी बहीण योजना जी आहे ही तळागाळापर्यंत गेली पाहिजे, प्रत्येक भगिनींपर्यंत गेली पाहिजे. इथे किती आहेत लाडक्या बहिणी? हात वर करा, हात वर करा. सर्वच्या सर्व जे आहेत लाडक्या बहिणी आहेत. कारण की या महाराष्ट्रामध्ये एकही घर असं शिल्लक राहिलं नाही की तिथे लाडक्या बहिणीचे बेनिफिशरी जे आहे, लाभार्थी जे आहे तयार झाले नाही. आणि मी आज सगळीकडे जातोय महाराष्ट्रामध्ये, लाडक्या बहिणींना विचारतोय काय करणार? लाडक्या बहिणी बद्दल आम्ही ठरवलंय.
बरोबर कार्यक्रम करायचा आम्ही ठरवलंय. तर मला सगळ्यांना एवढंच सांगायचंय की आपण सगळ्यांनी पुढचे 5-6 दिवस जे आहे, कार्यकर्ते आहेत, तिथे पदाधिकारी आहेत, सगळ्यांनी दिवस रात्र एक केला पाहिजे. मंजुळाताई गावित या कशा निवडून येतील, त्यांनी जे केलेलं काम आहे, 2.25 वर्षांमध्ये एवढी सगळी कामं करू शकतात, तर आपण विचार करा पुढच्या 5 वर्षांमध्ये या साक्री विधानसभेचा चेहरा मोहरा बदलण्याची ताकद जी आहे ती आमच्या सरकारमध्ये मंजुळाताई गावितमध्ये आहे. म्हणून मंजुळाताईंना आपण मोठ्या मताधिक्याने निवडून आला एवढं सांगायला जे मी ते आलोय. पुन्हा एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. मंजुळाताई आपले खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मंजुळाताईंचं चिन्ह जे आहे हे चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणासमोरील बटन दाबून मंजुळाताईंना मोठ्या मताधिक्याने जे आपण निवडून आला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.